नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार, शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, कोल्हापूर, विद्यासमिती अंतर्गत ई कंटेंट डेव्हलपमेंट उपक्रम सन दोन हजार वीस एकवीस, इयत्ता अकरावी, वाणिज्य विषय, वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन, प्रकरण क्रमांक पाच, व्यवसाय संघटनांचे प्रकार, भाग दोन. यामध्ये आज आपण वैधानिक महामंडळ ही सेकंड कन्सेप्ट आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वैधानिक महामंडळालाच आपण इंग्लिशमध्ये म्हणतो स्टॅट्युटरी कॉर्पोरेशन. या विषयाची माहिती आपण पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. पाहूयात वैधानिक महामंडळ, स्टॅट्युटरी कॉर्पोरेशन. वैधानिक महामंडळ ही स्वायत्त संस्था असते. स्वायत्त संस्था म्हणजे काय? स्वतंत्र मालकीची संस्था असलेली आपल्याला पाहायला मिळते. संसदेत किंवा विधिमंडळात स्वतंत्र कायदा करून हक्क, कर्तव्य, कार्य स्पष्ट करून या ठिकाणी स्थापन झालेले असतात. या असणाऱ्या वैधानिक महामंडळामध्ये भांडवल हे राज्य सरकारने या ठिकाणी अधिग्रहित केलेलं असतं, अधिग्रहण केलेलं आहे. उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर आपल्याला भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं उदाहरण देता येईल, ज्याची स्थापना एकोणीसशे पस्तीस साली या ठिकाणी झालेली आपल्याला दिसून येते. दुसरं उदाहरण आहे भारतीय आयुर्विमा महामंडळ, त्यालाच आपण म्हणतो L I C, Life Insurance Corporation Limited किंवा इंडिया या ठिकाणी नावाने ओळखले जातं. वैधानिक महामंडळाची वैशिष्ट्ये आपणाला पुढीलप्रमाणे पाहावायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे पाहण्याच्या अगोदर सर्वप्रथम आपण या ठिकाणी आणखी काही माहिती जाणून घेऊया. सार्वजनिक महामंडळ ही एक सामुदायिक संघटना आहे. तिच्या असणारी जी काही स्थापना आहे ते खास कायदा संमत करून संसदेमध्ये केली जात असते. अशा असणाऱ्या वैधानिक महामंडळाला चिरंतन असं अस्तित्व या ठिकाणी प्राप्त होत असतं. या असणाऱ्या महामंडळाचं स्वतःची नाममुद्रा असते. या असणाऱ्या महामंडळाला स्वतःचे वेगळे कायदेशीर अस्तित्व आहे. मित्रांनो, या महामंडळात अधिकार व कर्तव्य स्पष्ट केलेले असतात आणि त्यानुसार या महामंडळाचे स्वतःचे काय जे भागभांडवल आहे ते भागभांडवल उभा करून त्या ठिकाणी स्वतःच्या नावावरती संबंधित असणारे जे महामंडळ आहे ते या ठिकाणी करार करत असतं. त्याचबरोबर मालमत्ता या ठिकाणी मिळवता येत असते किंवा हे महामंडळ इतरांच्यावरती किंवा थर्ड पार्टीवरती सुद्धा एक प्रकारे दावा दाखल करू शकते आणीबाणीच्या वेळी. मित्रांनो, अशा प्रकारचं हे जे महामंडळ आहे या महामंडळामधील असणारे जे काही कार्य आहे ते कार्य खूप चांगल्या प्रकारचं असलेलं आपल्याला दिसून येतं. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या असणाऱ्या स्वतंत्र कायद्याने आणि अधिकाराने स्थापन झालेलं हे एक महामंडळ आपल्याला आजच्या तासाला वैशिष्ट्याच्या माध्यमातून जाणून घ्यायचे आहे. पहिलं वैशिष्ट्य आहे मित्रांनो ते म्हणजे सामुदायिक संघटना.
याच्यामध्ये आपल्याला लक्षात घेणार आहोत, वैधानिक महामंडळ हे कायद्याने निर्माण झालेले कृत्रिम व्यक्ती आहे. यांना स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व असतं. सरकारने नेमून दिलेले संचालक मंडळाद्वारे याचं असणारं व्यवस्थापन आहे ते केलं जात असतं. महामंडळांना स्वतःच्या नावाने करार करता येतो आणि कोणताही व्यवसाय चालविता येतो. उदाहरण द्यायचं म्हटलं तर स्टेट बँक ऑफ इंडिया याची स्थापना सर्वप्रथम सुरुवातीला कोलकाता येथे दोन जून अठराशे सहा साली झालेली होती. परंतु प्रत्यक्ष जुलै एकोणीसशे पंचावन्नला एस बी आयचं किंवा स्टेट बँक ऑफ इंडियाचं राष्ट्रीयकरण या ठिकाणी करण्यात आलेलं आपल्याला दिसून येतं. दुसरा मुद्दा आपल्याला लक्षात घेतो तो दुसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे विधिमंडळास उत्तरदायी. हे जे काय महामंडळ आहे ते महामंडळ वैधानिक महामंडळ याची निर्मिती या ठिकाणी केलेल्या संसदेला किंवा विधिमंडळाला उत्तरदायी असतात. या महामंडळाच्या कामकाजात हस्तक्षेप करण्याचा संसदेला कोणताही अधिकार या ठिकाणी नसतो. त्याचबरोबर संसद फक्त योजना आणि महामंडळाच्या एकूण कामगिरीवरती चर्चा करू शकतात. अशा प्रकारचं हे महामंडळ स्वतंत्र असलेलं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य संपलेलं आहे. तिसरं वैशिष्ट्य आपण पाहूयात, स्वतःची कर्मचारी प्रणाली. असे या महामंडळामध्ये मालकी आणि व्यवस्थापन हे सरकारचे असले तरी कर्मचारी मात्र सरकारी कर्मचारी नसतात, म्हणजेच खाजगी कर्मचारी या ठिकाणी काम करत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये विविध महामंडळातील कर्मचाऱ्यांना समान किंवा एकसारखे वेतन आणि लाभ सरकारकडून दिले जात असते. यानंतर चौथा मुद्दा आपण पाहूयात तो म्हणजे आर्थिक स्वायत्तता. आता आर्थिक स्वायत्तता म्हणजे काय, तर मालकी, आर्थिक मालकी याबाबत आपण माहिती घेऊया. वैधानिक महामंडळ हे आर्थिक स्वायत्तता किंवा स्वातंत्र्याचा लाभ घेत असतं. वैधानिक महामंडळ हे अंदाजपत्रक, हिशेब, वित्त नियंत्रणाच्या अधीन नाही. सरकारची पूर्व परवानगी मिळाल्यावर हे महामंडळ देशातून किंवा देशाबाहेरून निधी उभा करू शकतात. जसं आपल्याला सांगता येतं, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून सुद्धा अशा प्रकारच्या या असणाऱ्या महामंडळामध्ये गुंतवणूक होऊ शकत असते किंवा म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून सुद्धा अशा असणाऱ्या महामंडळामध्ये आर्थिक गुंतवणूक या ठिकाणी करता येऊ शकते. यानंतर आपण पाचवा मुद्दा पाहूया, तो म्हणजे राजकीय हस्तक्षेप नाही. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की या महामंडळामध्ये कोणत्या प्रकारचे या ठिकाणी कार्य करत असताना राजकीय हस्तक्षेपाला सामोरं जाता येत नाही किंवा राजकीय हस्तक्षेपावर ते नसतो. म्हणजेच विशिष्ट कायदा आणि नियमाचे पालन करून वैधानिक महामंडळ अस्तित्वात येत असल्यामुळे प्रशासनामध्ये किंवा कामकाजामध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. सर्व वैधानिक महामंडळे राज राजकीय हस्तक्षेपापासून हे पूर्णपणे मुक्त असतात. त्यानंतर आपल्याला पुढील तासाला पुढील असणारे जे काही वैधानिक महामंडळाचे असणारे जे गुण आहेत त्या गुणांविषयी या ठिकाणी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो.